नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आमचं. आणि जिथे जिथे आम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत तर आम्हाला फॉलो करायला लागा आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी दोन मुद्दे टॅग केलेत. एक म्हणजे श्री सुरेश धस यांनी खरं म्हणजे त्याचा अंदाज काही जणांना होता पण स्पष्टपणे कोणी बोलत नव्हतं, तर असा एक खळबळजनक दावा केलाय. आणि तो दावा काय आहे तर त्याची पार्श्वभूमी आहे 5 सप्टेंबर 2021 या दिवसाची. या दिवशी पूर्वाश्रमीच्या करुणा शर्मा मुंडे म्हणजे करुणा मुंडे शर्मा ह्या परळीमध्ये आल्या होत्या आणि त्या पत्रकार परिषद घेणार होत्या. त्या पत्रकार परिषद घेण्याच्या आधी त्यांनी श्री धनंजय मुंडे यांच्यावरती खूप आरोप केले होते. धनंजय मुंडे हे सुद्धा स्वतः न्यायालयामध्ये गेले होते आणि ते न्यायालयात असं सांगत होते की करुणा मुंडे शर्मा यांच्याकडं काही अशा व्हिडिओ क्लिप, काही फोटो आहेत की ज्या त्यांनी सोशल मीडियावरती देऊ नये, व्हायरल करू नये आणि न्यायालयाने त्यांना रिस्ट्रेन पण केलं होतं. पण त्यानंतर सुद्धा हे प्रकरण वाढतच चाललं होतं. करुणा मुंडे ह्या एकापाठोपाठ एक धनंजय मुंडे यांच्यावरती वैयक्तिक स्वरूपाच्या आरोपाचा खुलासा करत होत्या आणि त्यानंतर त्यांनी थेट चॅलेंज दिलं होतं, 5 सप्टेंबर 2021 ह्या दिवशी मी परळीमध्ये येईन आणि पत्रकार परिषद घेईन. त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि म्हणून या प्रकरणाचा शेवट शेवटी श्री शरद पवार यांच्याही दिशेनं जाऊ शकतो का आणि हे जे खळबळजनक दावे श्री सुरेश धस करतायत ते का महत्वाचे आहेत? यातनं एक तर हे जरी प्रकरण आता दोन व्यक्तीतल्या राजकीय संघर्षाचं वाटत असलं, दोन जातीतल्या सुद्धा संघर्षाचं वाटत असलं दुर्दैवानं, तरी सुद्धा याच्यामध्ये आपली न्यायव्यवस्था, याच्यामध्ये आपली पोलीस यंत्रणा ही कशी वापरली जाते हा माझा वैयक्तिक अनुभव पण आहे, पण त्याच्याबद्दल कधीतरी मी शेवटी लिहिणारच आहे. पण 5 सप्टेंबर 2021 या दिवशी महाविकास आघाडीचं सरकार असताना करुणा मुंडे शर्मा ह्या परळीमध्ये आल्या आणि त्या तिथे आल्यानंतर पोलिसांनी त्यांची गाडी तपासली आणि त्यांच्या गाडीमध्ये चक्क शस्त्र सापडलं. म्हणजे जी व्यक्ती ह्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये म्हणजे एखाद्या मंत्र्याच्या विरोधामध्ये प्रेस कॉन्फरन्स करण्यासाठी परळीत येते तेव्हा ती व्यक्ती शस्त्र गाडीमध्ये ठेवून येते असं पोलिसांच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी त्यांना शस्त्र बाळगल्याच्या प्रकरणावरून अटक केली. आणि त्याहून कहर आपल्या न्यायव्यवस्थेचा आहे की अंबाजोगाई कोर्टामध्ये हे प्रकरण करुणा शर्मा यांच्या जामिनासाठी चाललं आणि तब्बल 16 दिवस करुणा मुंडे शर्मा ह्या न्यायालयीन कोठडीमध्ये होत्या आणि त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा त्या अक्षरशः धाय मोकलून रडल्या. अर्थात पुन्हा त्या दोन व्यक्तीतला हा वाद आहे, पण सुरेश धस यांनी जो खळबळजनक दावा केला तो दावा असा आहे आणि त्यामुळेच खरं तर चिंता वाटते की हे फक्त बीडमध्ये परळीमध्येच घडलंय का आपल्या राजकीय प्रतिस्पर्ध्याला किंवा जे आपल्यावरती आरोप करतायत किंवा जे आपल्या विरोधामध्ये जाऊ शकतात त्यांना संपवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं पोलीस आणि न्यायालयीन यंत्रणेचा गैरवापर झालेला आहे. याची पाळेमुळं खरं तर आता मुख्यमंत्र्यांनी ज्यांनी अत्यंत जोरात काम हातात घेतलंय त्यांनी ते करायला हवं. तर सुरेश धस यांनी अत्यंत खळबळजनक दावा असा केलाय की करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये एका पोलीस अधिकाऱ्यांनी साडी नेसून शस्त्र ठेवली. आणि खरं तर जर महाराष्ट्राला आठवत असेल, दुर्दैवाने आपल्या समाजाची आठवण क्षमता, अर्थात लोक आपल्याच वैयक्तिक आयुष्यामध्ये एवढे सक्रिय असतात आणि त्यांच्यासमोरचे एवढे प्रश्न गहन असतात की त्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. पण ज्याला पब्लिक मेमरी आपण इंग्रजीमध्ये म्हणतो ती शॉर्ट आहे. त्याही काळामध्ये हा मुद्दा चर्चेत आला होता की करुणा मुंडे शर्मा यांच्या गाडीमध्ये शस्त्र कोणी ठेवली, ज्याचा आज उल्लेख श्री सुरेश धस यांनी केला की एका पोलीस अधिकाऱ्यानं महिलांचा वेश धारण करून करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये शस्त्र ठेवली आणि त्यांना अटक केली आणि त्या अधिकाऱ्याचं नाव सुरेश धस यांना माहिती आहे आणि सुरेश धस हे जाहीरपणे ते नाव सांगणार नाहीत आणि ते नाव ते जिल्हा पोलीस अधीक्षकांना आणि मुख्यमंत्र्यांना सांगणार आहेत. हे गंभीर आहे, कारण एका ज्याचा काहीही या गुन्ह्याशी संबंध नाही अशा व्यक्तीला जर 16 दिवस न्यायालयीन कोठडीमध्ये राहावं लागत असेल आणि सुरेश धस यांच्या आरोपामध्ये जर तथ्य असेल तर पहिला मक्कोका तर त्या पोलीस अधिकाऱ्याला लावायला हवा की ज्या अधिकाऱ्यानं आपण ज्या कारणासाठी सेवेत आलो आहोत आणि नाशिकमध्ये पोलीस दलात प्रशिक्षण घेण्यासाठी जेव्हा आपण शपथ घेतो तेव्हा कायद्याचं रक्षण करण्यासाठी सदरक्षणाय खल निग्रहणाय हे जे आहे की आम्ही खल असलेल्या व्यक्तीचा आम्ही त्याचा निग्रह करू आणि सद असलेल्या लोकांचा आम्ही सांभाळ करू, त्यांना प्रोटेक्शन देऊ. तर हे तर त्यांना स्वतःच्याच वर्दीशी केलेली प्रतारणा असल्यामुळं श्री सुरेश धस जे सांगतात त्याप्रमाणे ह्या प्रकरणातल्या पोलीस अधिकाऱ्याला तात्काळ सेवेतनं बडतर्फ करायला हवं आणि त्याच्यानुसारच ती कारवाई करायला हवी. आता खरं म्हणजे सुरेश धस यांनी आणखी बरेच आरोप केलेत आणि त्यात तथ्य नसेल असं अजिबात वाटत नाही. मला आठवतं की जेव्हा ह्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे मुधोळ आणि इतर काही अधिकाऱ्यांची नावं व्हॉट्सअपवरती शेअर होऊन वंजारी समाजाचेच लोक तिथे का अशा पद्धतीनं दुर्दैवाने तेव्हा ज्या पद्धतीनं प्रचार केला गेला तोच धागा सुरेश धस पकडतायत आणि हे सगळंच प्रकरण पुन्हा एकदा जातीयवादाकडे जाताना दिसतं आहे आणि हे खरं तर दुर्दैव आहे. यातला तो जो भाग आहे तो वगळून जर प्रशासकीय सुधारणा संदर्भामध्ये काही गोष्टी करणं शक्य असेल, तिथं जर बिंदू नामावली म्हणजे बिंदू नामावली म्हणजे काय, तर शासकीय सेवेमध्ये येत असताना सुद्धा जसं शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशासाठी विशिष्ट पदं राखीव असतात, तसेच शासकीय सेवेमध्ये भरती होत असताना आणि नंतर प्रत्यक्षामध्ये अपॉइंटमेंट्स होत असताना प्रत्येक जिल्ह्यासाठी राखीव पदं असतात. SC प्रवर्गासाठी, ST प्रवर्गासाठी, खुल्या प्रवर्गासाठी अशा पद्धतीनं ती पदं राखीव असतात आणि त्या पदानुसारच त्याच्या जिल्ह्यामध्ये ते ते अधिकारी नियुक्त असतात. पण आता सुरेश धस असं म्हणतात की बीड जिल्ह्यामध्ये पोलीस दलामध्ये आणि प्रशासनामध्ये बिंदू नामावली पाळलीच गेली नाही तर ते चूक आहे. अशा पद्धतीनं कुठल्याही एका जातीचा जर प्रभाव निर्माण व्हावा ह्यासाठी हे प्रयत्न केले गेले असतील तर त्याची सुद्धा सखोल चौकशी व्हायला हवी आणि त्या चौकशीनंतर जे सत्य बाहेर येईल त्यातून फक्त बीड आणि परळीच का, अवघ्या महाराष्ट्रामध्ये हे होत आहे का ते बघायला हवं. कारण यातनं आपल्याला असं दिसतंय की दुर्दैवाने प्रशासकीय सेवेमध्ये सुद्धा SC प्रवर्गाच्या अधिकाऱ्यांची संघटना, कर्मचाऱ्यांची संघटना, खुल्या प्रवर्गातल्या अधिकाऱ्यांची संघटना, मराठा समाजाच्या अधिकाऱ्यांची संघटना, कास्ट्राईबच्या संघटना, अशा कितीतरी संघटना झालेल्या आहेत ज्या आपल्या समाजाच्या उत्थानासाठी काम करतात. परंतु शासकीय सेवेमध्ये येत असताना जसं शासकीय कार्यालयामध्ये तुम्हाला कोणत्याही देवी दैवतांचे फोटो लावायची परवानगी नाही आहे, त्या पद्धतीनं तुम्ही अशा पद्धतीनं जातीय अभिनिवेश बाळगून, अर्थात सन्माननीय अपवाद खूप आहेत आपल्या प्रशासनामध्ये, जर ते वागत असेल तर या बिंदू नामावलीची सुद्धा चौकशी व्हायला हवी. आणि जो दुसरा मुद्दा मी टॅग केला तर ह्या प्रकरणामध्ये हे प्रकरण शेवटी हळूहळू श्री शरद पवार यांच्याकडे पण जाताना दिसतंय का? एकतर त्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये असलेल्या गृहमंत्र्यांनी जर पोलीस दलामधल्या एका अधिकाऱ्यांनी, कारण ही चर्चा आजची नाहीये, तेव्हापासूनची आहे की करुणा मुंडे यांना फसवलं होतं आणि त्यांना जेलमध्ये डांबलं होतं की त्यांना या प्रकरणामध्ये त्यांनी श्री धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये आरोप करू नयेत. अर्थात सुरेश धस जे बोलतायत त्याचा प्रतिवाद करण्याचा पूर्ण अधिकार श्री धनंजय मुंडे यांना आहे, ते त्यांच्या वैयक्तिक आयुष्याशी निगडीत असलेली गोष्ट आहे. पण आत्ता ही गोष्ट ही त्यांच्या वैयक्तिक आयुष्याशी निगडीत नसून ते पोलीस दलातल्या अशा अधिकाऱ्यांनी की ज्यांनी आपल्या सेवेबरोबर एक प्रकारची प्रतारणा केली त्यांच्याशी निगडीत आहे आणि ते प्रशासकीय आस्थापनेशी निगडीत आहे. त्यामुळे हे प्रकरण आता सखोलपणे चौकशी आणि त्या प्रकरणाची योग्य ती कारवाई होणं अपेक्षित आहे. म्हणून पण सुरेश धस यांच्या ह्या आरोपाला जर ते वैयक्तिक राजकारणाच्या पोटी करत असतील तर याचा पूर्ण अधिकार श्री धनंजय मुंडे यांना आहे. ते जेव्हा केव्हा अशा मुलाखतीसाठी तयार होतील तेव्हा आपण त्यांना हे प्रश्न जरूर विचारू. सुरेश धस यांच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी मधल्या काळामध्ये मंदिर संस्थांच्या जमिनी कशा लाटल्या वगैरे अशा स्वरूपाच्या माहिती किंवा त्यांचं शपथपत्र निवडणुकीच्या दरम्यानच्या काळातलं हे कसं खोटं आहे या संदर्भातली माहिती सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होते, पण त्याबद्दल अधिकृत कोणी बोलत नाही. पण जो मुद्दा आहे तो हा आहे की श्री शरद पवार यांच्या पुढाकारानं स्थापन झालेल्या महाविकास आघाडीचं सरकार त्या काळामध्ये होतं आणि त्यांचे गृहमंत्री होते राष्ट्रवादी काँग्रेसचे. त्याहून महत्वाचा मुद्दा काय आहे की जेव्हा धनंजय मुंडे यांनी पक्षफुटीनंतर असं म्हणतात की धनंजय मुंडे यांनी पक्ष आपला भारतीय जनता पार्टीबरोबर जावा ह्या दृष्टीनं बऱ्याच जणांचं मतपरिवर्तन केलं आणि त्या मतपरिवर्तनाची शिक्षा सुद्धा त्यांना सध्या होते आहे वगैरे, तो भाग पुन्हा राजकारणाचा आहे. पण पक्षफूट झाल्यानंतर जेव्हा धनंजय मुंडे यांनी श्री शरद पवार यांच्यावरती घाणाघाती भाषण केलं होतं तेव्हा माध्यमांनी शरद पवारांना हा प्रश्न विचारला होता की तुमचं धनंजय मुंडे यांच्या ह्या आरोपावरचं मत काय, आणि तेव्हा जे शरद पवार बोलले तो खरा आता चौकशीचा भाग पुढे बनू शकतो. ते असं म्हणाले होते की या व्यक्तीबद्दल मी काय बोलायचं, मी त्यांना किती किती आणि कोणत्या कोणत्या प्रकरणामध्ये वाचवलं आहे ते मलाच माहिती. आता वाचवलंय ह्याचा संदर्भ श्री सुरेश धस जे आता सांगतात त्याच्याशी आहे का? जर धनंजय मुंडे हे अशा पद्धतीनं काही गैरकृत्य करत असतील किंवा त्यांच्या माध्यमातून प्रशासन गैरकृत्य करत असतील तर याची कल्पना श्री शरद पवार यांना होती का? असे असंख्य प्रश्न निर्माण होतात ह्या निमित्ताने. बहुधा सुरेश धस जे टप्प्याटप्प्याने खुलासे करतायत त्यातनं जो भाग मला दिसतोय तो महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये, कारण बघा 5 वर्ष जेव्हा बीडच्या पालकमंत्री पदापैकी 4 वर्ष हे श्री धनंजय मुंडे हे पालकमंत्री होते तेव्हा प्रकाश सोळंकी हे जे आरोप करतायत की त्यांचं असं मत आहे की त्या काळामध्ये वाल्मिक कराडकडे सगळे अधिकार धनंजय मुंडे यांनी दिले होते आणि वाल्मिक कराड जसं आत्ता सुरेश धस म्हणतात की गडचिरोलीतनं काही बदली अधिकारी करून आणले आणि ते आपले प्रशासनाची प्रामाणिक न राहता ते कोणाशी तरी प्रामाणिक राहतायत आणि ते गैर आहे. तसंच प्रकाश सोळंकी म्हणाले की त्या काळामध्ये जे अधिकार वाल्मिक कराड यांना धनंजय मुंडे यांनी दिले होते त्या अधिकारातनं हा भस्मासूर उभा राहिला आहे आणि म्हणूनच तो इतका मोठा झाला आणि त्यांनी अशा पद्धतीची कृत्य केली. काही मी एका पोलीस अधिकाऱ्यांशी, 2-3 पोलीस अधिकाऱ्यांशी बोलत होतो जे IPS आहेत, तर त्यांनी खूप मूलभूत प्रश्न उपस्थित केले. ते म्हणजे त्यावेळेचा बीट अंमलदार, त्यावेळेचा फौजदार, त्यावेळेचं पोलीस स्टेशन, त्यावेळेचा DYSP, त्यावेळेचे SP काय करत होते? जर त्यांनी ह्या प्रवृत्तीला वेळीच पायबंद घातला असता, जसं राजकीय नेत्यांनी ह्या प्रवृत्तीला पायबंद घातला असता, सर्व पक्षीय दिसत आहेत आता ह्याच्यामध्ये, हळूहळू त्याचे तपशील येतीलच, तर कदाचित बीडची परळी आणि परळी आणि बीड, आम्हाला बीड आणि परळी करायचं नाही असं जे बिहार आणि उत्तर प्रदेशचे लोक आज म्हणतायत तशी अनाहत परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली नसती. हे जे खळबळजनक दावे श्री सुरेश धस करतायत त्या पार्श्वभूमीवरती त्यांची एक प्रदीर्घ मुलाखत करण्याचा आमचा मानस आहे. ते आणखी काय काय खुलासे करतात, त्या खुलास्यामध्ये किती तथ्य असतं ते सुद्धा आपल्याला बघावं लागेल. कारण अलीकडे श्रीमती अंजली दमानिया यांनी दुर्दैवी संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातल्या 3 आरोपींचा खून झाला आहे आणि त्यांचे मृतदेह कर्नाटकमध्ये फेकून दिलेत अशा पद्धतीचा जो आरोप केला होता ते आरोप एका मद्यप्राशन केलेल्या व्यक्तीने त्यांना कळवलेल्या फोनच्या आधारावरती होते हे स्पष्ट झालेलं आहे. पण अर्थात सुरेश धस एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत, 5 वेळेचे आमदार आहेत, एक वेळेला ते विधान परिषदेवरती निवडून आले होते आणि जर बीडमध्ये त्यांना इतरांना मंत्रिपदाची संधी मिळाली नसती तर त्या ऐवजी म्हणजे आत्ता जे मंत्री त्याऐवजी सुरेश धस हे मंत्री झाले असते. सो थांबूया आपण इथे.
काही प्रेक्षक म्हणतात की आम्ही श्री देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेतो, काही जणांना वाटतं आम्ही शरद पवारांची बाजू घेतो, काही जणांना वाटतं सुरेश धसांची बाजू घेतो, काही जणांना वाटतं आम्ही धनंजय मुंडेंची बाजू घेतो. खरं म्हणजे हेच आमच्या पत्रकारितेचं यश आहे. आम्ही कोणाचीच बाजू घेत नाही. आम्ही जे खरं आहे आणि जे योग्य आहे ते महाराष्ट्राला सांगतो. सो थांबूया आपण इथे. हे जे व्हिडिओ आहेत ते घराघरात जाऊ द्या, कारण या निमित्ताने महाराष्ट्रातल्या प्रशासकीय यंत्रणेचं हे जे अपयश आपल्याला दिसतंय त्याची चर्चा व्हायला मदत होईल आणि त्यानिमित्ताने प्रशासन स्वच्छ झालं तर त्यासारखा आनंद कोणालाच वाटणार नाही. कारण बीड हा एक अत्यंत टॅलेंटेड असलेल्या मंडळींचा इतिहासापासूनचा जिल्हा. थांबूया पाहिजे.